नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील घटक टाकाऊ पदार्थ म्हणजेच घनकचरा, उपघटक टाकाऊ पदार्थाचे प्रकार, वर्गीकरण, दुष्परिणाम व घनकचऱ्याचे व्यवस्थापन याची सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बाजूच्या चित्राचे निरीक्षण करा व चर्चा करा. वरील चित्र अ आणि ब आकृतीमध्ये कचरा असणारा परिसर व स्वच्छ परिसर दाखवलेला आहे, त्याचे निरीक्षण करा. पहिला प्रश्न, खालील दोन छायाचित्र 9.3 अ आणि ब कोणता मुख्य फरक दर्शवतात? 2. छायाचित्र ब मधील परिस्थिती कायम ठेवण्यासाठी काय करावे लागेल? तर आपणास छायाचित्र अ मध्ये कचरा असणारा परिसर दिसत आहे आणि छायाचित्र ब मध्ये तोच परिसर स्वच्छ परिसर म्हणून दिसत आहे. आणि हीच परिस्थिती कायम ठेवायची असेल तर आपणाला परिसर आणि त्यामध्ये साठलेला कचरा रोजच्या रोज साफ करावा लागेल. घनकचरा म्हणजे काय? मानवाच्या रोजच्या विविध कृतीतून अनेक टाकाऊ पदार्थ तयार होतात, त्यांना घनकचरा म्हणतात. जर आपण योग्य पद्धतीने या कचऱ्याची विल्हेवाट लावली तर हेच टाकाऊ पदार्थ ऊर्जेचा एक मौल्यवान स्रोत होऊ शकतात. सध्या संपूर्ण जगासमोर घनकचरा ही मोठी समस्या निर्माण झाली असून यामुळे पाणी व जमीन दोन्ही प्रदूषित होत आहेत. घनकचरा ही आर्थिक विकास, पर्यावरणाचा ऱ्हास आणि आरोग्याच्या समस्या या दृष्टीने मोठी गंभीर बाब आहे. त्यामुळे हवा, पाणी व जमीन प्रदूषण होऊन निसर्ग तसेच मानवी अधिवासाला धोका निर्माण झाला आहे. वाचन करा व चर्चा करा. विद्यार्थी मित्रांनो, खालील तक्त्याचे काळजीपूर्वक वाचन करा. काय लक्षात येते? वर्गीकरण घरगुती कचरा, त्याचे स्रोत: स्वयंपाकघरातील वाया गेलेले अन्न, टाकाऊ कागद, प्लास्टिक कागद, प्लास्टिकच्या पिशव्या, भाज्यांचे देठ, फळांच्या साली, पत्र्याच्या वस्तू, काचेच्या वस्तू इत्यादी घरगुती कचरा म्हणून ओळखले जातात. 2. औद्योगिक कचरा. स्रोत: रसायने, रंग, गाळ, राख, टाकाऊ पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारचे धातू इत्यादी. 3. धोकादायक कचरा. याचे स्रोत: विविध उद्योगधंद्यातून निर्माण होणारी रसायने, किरणोत्सारी पदार्थ, स्फोटके, रोगप्रसारक पदार्थ इत्यादी. 4. शेतातील किंवा बागेतील कचरा. स्रोत: झाडांची पाने, फुले, फांद्या, शेतातील पिकांचे अवशेष जसे कडब्यांचे बुडखे, जनावरांचे मलमूत्र, कीटकनाशके, विविध रसायने व खते यांचे अवशेष इत्यादी. 5. इलेक्ट्रॉनिक कचरा. खराब झालेले टेलिव्हिजन संच, मोबाईल फोन्स, म्युझिक सिस्टीम, संगणक व त्याचे भाग इत्यादी. 6. जैव वैद्यकीय कचरा. याचे स्रोत: दवाखाने, हॉस्पिटल्स, रक्तपेढ्या व प्रयोगशाळा यामधून टाकलेले बँडेजेस, ड्रेसिंग कापूस, हातमोजे, सुया, अवयवांचे भाग, रक्त, सलाईन बाटल्या, औषधे, जुन्या औषधांच्या बाटल्या, परीक्षानळ्या इत्यादी. 7. शहरी किंवा नागरी कचरा. स्रोत: घरगुती, औद्योगिक व व्यापारी उद्योगाद्वारे निर्माण झालेले टाकाऊ पदार्थ, दुकाने, भाजी मार्केट, मटण मार्केट इत्यादीमधील कॅरी बॅग, काच, धातूंचे तुकडे व सळई, धागे, रबर, कागद, डबे व इमारतीच्या बांधकामाचे टाकाऊ साहित्य इत्यादी.
8. आण्विक कचरा. स्रोत: अणुविद्युत केंद्र, युरेनियमच्या खाणी, अणुसंशोधन केंद्रे, आण्विक अस्त्र चाचणीची ठिकाणे येथून बाहेर पडणारे किरणोत्सारी पदार्थ, उदाहरणार्थ स्ट्रॉन्शियम 90, सिरियम 141, बेरियम 140 व या प्रक्रियांमधून बाहेर सोडलेले जड पाणी इत्यादी. 9. खनिज कचरा. याचे स्रोत खाणीतून निघालेले शिसे, आर्सेनिक, कॅडमियम अशा जड धातूंचे अवशेष. विचार करा, वरील यादीतील टाकाऊ पदार्थाचे प्रामुख्याने कोणत्या दोन गटामध्ये विभाजन करता येईल? 1. विघटनशील कचरा, बायोडिग्रेडेबल वेस्ट. या प्रकारच्या कचऱ्याचे विघटन सूक्ष्मजीवामार्फत सहज होते. यामध्ये प्रामुख्याने स्वयंपाकघरातील कचरा, खराब अन्न, फळे, भाज्या, माती, राख, शेण, झाडांचे भाग इत्यादीचा समावेश होतो. हा कचरा मुख्यतः सेंद्रिय प्रकारचा असून यालाच आपण ओला कचरा, घन कचरा म्हणतो. याचे काळजीपूर्वक विघटन केले तर आपणास त्यापासून उत्तम प्रकारचे खत व इंधन मिळते. अनेक शहरात अशा प्रकारचे जैवइंधन निर्मितीचे प्रकल्प सुरू करण्यात आलेले आहेत. 2. अविघटनशील कचरा, नॉन बायोडिग्रेडेबल वेस्ट. या प्रकारच्या कचऱ्याचे सहजरित्या विघटन होत नाही, कारण यांच्या विघटनासाठी खूप मोठा कालावधी लागतो. शिवाय विविध तंत्राचाही वापर करावा लागतो. यामध्ये प्लास्टिक, धातू वा यासारख्या इतर पदार्थांचा समावेश होतो. अशा प्रकारच्या कचऱ्याला सुका कचरा असे म्हणतात. ओला कचरा हा हिरव्या डस्टबिनमध्ये ठेवतात. ओला कचऱ्यालाच आपण विघटनशील कचरा असे म्हणतो किंवा बायोडिग्रेडेबल वेस्ट असे म्हणतो. ओला कचरा म्हणजे स्वयंपाकघरातील खरकटे अथवा शिळे अन्न, कुजकी फळे, पालेभाज्या, अंड्याची टरफले, भाज्यांच्या साली व देठ, चहा पावडर, मासे, मांस, हाडे, केसांची गुंतावळ, कापलेली नखे, झाडांचा पालापाचोळा, नासलेले पदार्थ, नारळाच्या करवंट्या, शहाळी वगैरे. निसर्गात जे जे विघटनाद्वारे नष्ट होते ते सारे म्हणजेच ओला कचरा होय. 2. सुका कचरा म्हणजे नॉन बायोडिग्रेडेबल वेस्ट म्हणजेच अविघटनशील पदार्थ किंवा कचरा हा निळ्या डस्टबिनमध्ये ठेवला जातो. यामध्ये पॉलिथिनच्या पिशव्या, प्लास्टिकच्या वस्तू, थर्माकोलचे तुकडे, लोखंडी वस्तू, तारा, खिळे, ब्लेड वगैरे, फुटक्या कपबशा व काचेचे ग्लास, विजेचे बल्ब व ट्यूबच्या काचा, फाटलेले कपडे, रबर, कागदी बॉक्स यासारख्या वस्तू, वर्तमानपत्राची रद्दी, पुठ्ठा, कागद, कचपट, पायाने आलेली माती किंवा धूळ आदी. हे दोन्हीही विघटनशील आणि अविघटनशील वेगवेगळ्या कचऱ्याच्या डब्यामध्ये गोळा करू शकता. कचऱ्याच्या विघटनासाठी लागणारा कालावधी. केळ्याची साल 3 ते 4 आठवड्यांनी विघटन होते. कागदी पिशवी 1 महिन्यानी विघटन होते. कपड्याच्या चिंध्या 5 महिन्यांनी विघटन होतात. लोकरी पायमोजे 1 वर्षांनी विघटन होतात. लाकूड 10 ते 15 वर्षांनी विघटन होते. चामडी बूट 40 ते 50 वर्षांनी विघटन होते. जस्ताचे डबे 50 ते 100 वर्षांनी विघटन होते. ॲल्युमिनियमचे डबे 200 ते 250 वर्षांनी विघटन होते. विशिष्ट प्लास्टिक पिशवी 10 लाख वर्षांनी विघटन होते. थर्माकोल कप, स्टायरोफोम हे अनंतकाळ टिकून राहतात, कारण त्याचे विघटन होत नाही. आपल्या सभोवताली साठणाऱ्या घनकचरा विघटनासाठी लागणारा कालावधी जास्त असेल तर त्याचा गंभीर परिणाम पर्यावरणातील इतर घटकावर होतो. तो होऊ नये यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल? खालील चित्र 9.6 अ मध्ये कचरा कशा पद्धतीने ठेवावा हे दर्शवले आहे.
तर ब मध्ये कचऱ्याच्या प्रकारानुसार कोणत्या विशिष्ट डब्याचा वापर करतात ते दाखवले आहे. आपल्या घरात देखील या पद्धतीचा वापर करून पर्यावरणस्नेही व्यवस्थापन कसे साधता येईल याचा विचार करा. अ चित्रामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा हा कसा साठवावा ही आई मुलाला सांगत आहे. तर ब मध्ये निळ्या कचऱ्याच्या डब्यात पेपर, हिरव्यामध्ये ग्लास, पिवळ्यामध्ये प्लास्टिक आणि लालमध्ये मेटल असे वर्गीकरण करून कचरा ठेवावा. कचऱ्याचे दुष्परिणाम. 1. सजीवांच्या विविधतेवर परिणाम. 2. कचऱ्यांची दुर्गंधी. 3. विषारी वायू निर्मिती. 4. नैसर्गिक सौंदर्याचा ऱ्हास. 5. हवा प्रदूषण. 6. जलप्रदूषण. 7. माती प्रदूषण आणि या सर्वांमुळे 8. रोगप्रसार होतो. म्हणजेच हे घनकचऱ्याचे दुष्परिणाम आपणाला जाणवतात किंवा अनुभवायला मिळतात. घनकचरा व्यवस्थापनाची आवश्यकता. 1. पर्यावरण प्रदूषण रोखण्यासाठी व परिसर स्वच्छतेसाठी. 2. ऊर्जा निर्मिती तसेच खत निर्मिती व त्यातून रोजगार निर्मिती तसेच कामाच्या संधी उपलब्ध करण्यासाठी. 3. घनकचरा प्रक्रियाद्वारा नैसर्गिक संसाधनावरील ताण कमी करण्यासाठी. 4. आरोग्य संरक्षण व जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी व पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी. शहरी व औद्योगिक क्षेत्रातून निर्माण होणारा घनकचरा, त्यापासून निर्माण होणाऱ्या समस्या टाळण्यासाठी व पर्यावरण स्वच्छ राहण्यासाठी घनकचऱ्याचे व्यवस्थापन करणे ही आजच्या काळाची गरज आहे. त्यासाठी उत्पादन प्रक्रिया जास्त कार्यक्षम बनवून कचरा कमी कसा करता येईल हे पाहणे, पुनर्वापराने कचरा निर्मिती कमी करणे व कचऱ्यापासून पुन्हा वस्तू तयार करणे अशांचा अवलंब करावा लागेल. आपण शास्त्रीय व पर्यावरणस्नेही कचरा व्यवस्थापन. 1. कचऱ्याचे विभाजन व वर्गीकरण. 2. कंपोस्टिंग, सेंद्रिय खत. 3. सुरक्षित भूमी भरणाची स्थळे. 4. गांडूळ खत निर्मिती. 5. औद्योगिक घनकचरा व्यवस्थापन, भूमिभरणाची पद्धती. 6. पायरोलिसिस, उच्च तापमानास कचऱ्याचे ज्वलन करून ऊर्जा निर्मिती. उदाहरणार्थ बायोगॅस, जैववायूपासून विद्युत ऊर्जा निर्मिती प्रकल्प.
आणि शेवटी जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन, भट्टीद्वारे उच्च तापमानास कचऱ्याचे ज्वलन करणे, याद्वारे आपण कचरा व्यवस्थापन करू शकतो. कचऱ्याचे वर्गीकरण हे ओला कचरा, सुका कचरा, घरगुती घातक कचरा या पद्धतीनेही करता येते. घनकचरा व्यवस्थापनाची सात तत्त्वे. 1. पुनर्वापर, रियूज. वापराच्या वस्तू टाकाऊ झाल्यावरही इतर ठिकाणी योग्य कामासाठी वापराव्या. 2. वापर नाकारणे, रिफ्यूज. प्लास्टिक व थर्माकोल ह्यासारख्या अविघटनशील पदार्थापासून बनवलेल्या वस्तूंचा वापर नाकारणे. 3. चक्रीकरण, रिसायकल. टाकाऊ पदार्थावर पुनर्चक्रीकरण प्रक्रिया करून त्यापासून उपयुक्त पदार्थ तयार करणे. उदाहरणार्थ कागद, काच यांचे पुनर्चक्रीकरण करता येते. 4. पुनर्विचार, रिथिंक. दैनंदिन जीवनातील वस्तू वापरण्याबाबत आपल्या सवयी, कृती व त्यांचे परिणाम यांचा पुन्हा नव्याने विचार करणे. 5. वापर कमी करणे, रिड्यूस. साधनसंपत्ती वाया जाईल म्हणून अशा वस्तूंचा वापर कमी करणे. जुन्या वस्तूंचा पुनर्वापर करणे. अनेक जणांमध्ये मिळून एका वस्तूचा वापर करणे. वापरा व फेका, यूज अँड थ्रो अशा स्वरूपाच्या वस्तूचा वापर टाळणे. 6. संशोधन, रिसर्च. तात्पुरते वापराबाहेर असलेले टाकाऊ पदार्थ पुन्हा वापरात कसे आणता येतील यासंबंधी संशोधन करणे. आणि 7. नियमन, जनजागृती, रेग्युलेट अँड पब्लिक अवेअरनेस. कचरा व्यवस्थापनाबाबतचे कायदे, नियम स्वतः पाळणे व इतरांनाही पाळण्यास प्रवृत्त करणे. विद्यार्थी मित्रांनो, विचार करा. खाली काही कृती दिलेल्या आहेत, त्या आपण प्रत्यक्ष करतो का? त्या केल्याने घनकचरा व्यवस्थापनामध्ये आपली मदत किती होईल? 1. घनकचरा व्यवस्थापनात 3R मंत्राचा वापर करणे. रिड्यूस कचरा कमी करणे, रियूज कचऱ्याचा पुनर्वापर करणे, रिसायकल कचऱ्याचे पुनर्चक्रीकरण करणे.
2. चॉकलेट, बिस्किटे, आईस्क्रीम किंवा थंड पदार्थाचे प्लास्टिक आवरण रस्ता किंवा मोकळ्या जागेत न टाकता ते योग्य डब्यात टाकणे. 3. प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळणे व पर्याय म्हणून कापडी पिशवी, घरगुती जुन्या साड्या, बेडशीट, पडदे यापासून बनवलेल्या पिशव्यांचा वापर करणे. 4. कागदाच्या दोन्ही बाजूवर लिहिणे, ग्रीटिंग कार्ड्स, गिफ्ट पेपर्सचा वापर पुन्हा करणे. 5. टिश्यू पेपरचा वापर कमी करून स्वतःजवळील हातरुमाल वापरणे. 6. शिसेयुक्त बॅटरीऐवजी रिचार्जेबल बॅटरी वापरणे. 7. घनकचरा व्यवस्थापनात स्वतः, कुटुंब व समाज यांना प्रोत्साहित करणे, प्रबोधन करणे, विविध कार्यक्रम राबवणे. 8. यूज अँड थ्रो, वापरा आणि फेका अशा प्रकारच्या वस्तू, पेन, शीतपेयाच्या कॅन्स, टेट्रा पॅक्स खरेदी करण्याचे टाळणे. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.